ओके. शेतकरी मित्रांनो, आपण वडांगळी गावात आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी एक सुंदर रिझल्ट आलेला आहे कांद्यावर. सनेज ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले हंड्रेड पर्सेंट जैविक आणि ऑर्गॅनिक. तर नेमकी काय रिझल्ट आलाय आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विचारू, कारण की या ठिकाणी तुम्ही प्लॉट बघतात, अतिशय सुंदर पद्धतीनं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. हा पूर्ण प्लॉट असा एका रिझल्ट बघितल्यानंतर कांद्याला दृष्ट लागन असा आहे. तर ह्या ठिकाणी गावातले काही ग्रामस्थ आलेले आहे. ओके, आणि आपण यांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी रिझल्ट घेत आहोत. ओके, येस सर. नाव सांगा सर तुमचं.
नमस्कार, गणेश शंकर खोळे,
गणेश शंकर कोळे. बरं, गाव आपलं?
वडांगळी.
वडांगळी. तुम्हाला हे जे सनेज ॲग्रोचे प्रोडक्ट कोणी दिले होते?
हे पूनम ताईंनी दिली होती.
पूनम मॅडम दिलेले होते. नेमकी काय समस्या होती तुम्हाला कांद्यासाठी?
सुरुवातीला प्लॉटची उंची नव्हती.
बर
अं, नंतर मग प्रॉडक्टची माहिती भेटल्यानंतर ते प्रॉडक्ट चालू केले आपण.
बर
टप्प्याखाली एक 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 प्रोसेस केली.
काय काय प्रोडक्ट घेतले होते आपले?
आपण अं, पाण्यातून एक
Soil care Sunguard Sun Maharaj Sunguard
soil care, Sunguard, Sun Maharaja
Sunguard, Maharaja असे प्रोडक्ट एकत्र करून पाट पाण्यातून जमिनीतून दिले
पाण्यात.
पाट पाण्यातून सोडले.
होते.
हा,
आणि स्प्रेमध्ये आपण सनबूस्ट, सन मॅजिक आणि सनस्टिक या
सनस्टिक हे तीन औषधे एकत्र करून फवारणी केली.
ओके दिलेले.
हा,
ओके, तर एकंदरीत तुम्हाला आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल दिसला?
प्लॉटची उंची वाढली, काळुखी आणि मुळींची संख्या जबरदस्त वाढली.
मुळ्यांची संख्या वाढलेली.
हा,
आणि एकंदरीत पा कांद्यामध्ये डेव्हलपिंगमध्ये काय काय?
डेव्हलपमेंटमध्ये जमीन पहिले भुसभुशीत आली,
बरोबर, जमिनीमध्ये पोत सुधारला,
सफेद मुळ्यांची संख्या वाढली जबरदस्त.
पांढऱ्या मुळ्या वाढल्या.
हं.
ओके, म्हणजे आणि पा पत्त्या जे आहे त्याचे पात जे आहे त्याच्यामध्ये काय वाटलं तुम्हाला?
पाथीची क्वालिटी चांगली आहे. साधारण सत्तर दिवसाचा कांदा झाला हा.
सत्तर दिवसाचा कांदा आहे.
हा
मग कांद्याच्या वयाच्या नुसार दिवसमानाने तुम्हाला कांद्यामध्ये डेव्हलप वाटतो?
हा, डेव्हलप आहे.
आणि कांद्याची जी पत्ते आहे तर आपण बघू शकतो प्रत्येकाला मिनिमम आठ आठ पत्त्या लागलेल्या आहेत. प्रत्येक या ठिकाणी जर बघितलं तर मिनिमम आठ आठ पत्त्या लागलेल्या आहे.
हा,
तर तुम्ही आपले प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
समाधानी आहोत.
अजून तुमचं काय प्रोसेस आहे पुढं? म्हणजे तुम्ही आपल्या प्रोडक्ट बद्दल तुमच्या स्वतःच्या शेताबद्दल काय बघता आता?
आता आपण ह्या वर्षी एक एकरालाच करेल, पुढच्या वर्षी आपण जेवढे कांदे लावतो तेवढ्याला करू.
हा, सगळ्यांना वापरणार.
हा, वापरू.
बरं, तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायचा? कारण तुम्हाला पण डाऊट होता प्रोडक्ट वापरायच्या आधी.
अं, हा होता, एवढी क्रिया होणार नाही असं वाटत होतं, पण प्रत्यक्षात प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला भरोसा पटलेला आहे.
हा.
आता आपण बिनधास्त.